नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Sugran Sharmila या YouTube चॅनलवर. तर आजची आपली Recipe आहे Chole masala. तर चला पाहूयात कशी बनवायचे हा Chole masala.
आता इथे मी कढई घेतलेली आहे, त्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे मी कढईत तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्यात जिरी मोहरीचा तडका देऊन घ्यायचा आहे. जिरी, मोहरी, आलं लसूणची पेस्ट, आलं लसणाच्या पेस्टला छान असं परतून घ्यायचं आहे. आलं लसूण छान परतलं की त्यात आपल्याला बारीक केलेला कांदा त्यात ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांद्याची छान पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती आपल्याला यात घालून घ्यायची आहे. तर ह्या पेस्टला तेलात छान परतून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेले आहे. तर आता आपल्याला यात टोमॅटोची पेस्ट ॲड करायची आहे. इथे मी एका टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपल्याला यात ॲड करायची आहे. मस्त असं मिक्स करायचं आहे. एक चमचा हळद, हा घरचा मसाला आहे, एक चमचा, एक चमचा लाल तिखट, कांदा लसूण मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला आपल्याला यात ॲड करायचा आहे. एक चमचा धना पावडर, दोन चमचे Chole masala ॲड करायचा आहे. मस्त असं मिक्स करायचं आहे.
ही जी पेस्ट आहे त्याला आपल्याला तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करूयात. खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे या कांदा आणि टोमॅटोला, तुम्ही पाहू शकता. तर आता यात आपण छोले ॲड करून घेऊयात. हे छोले मी दोन शिट्ट्या घेऊन छान शिजवून घेतलेले आहे. छोलेची भाजी बनवण्याआधी हे छोले छान भिज आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. शिजवलेले छोले मी यात ॲड केलेले आहेत. तर आता ह्या रेसिपीला पाच मिनटं ह्या भाजीला छान परतून घ्यायचं आहे. तर आता यावर आपण पाच मिनटं झाकण ठेवून घेऊयात. तर चला तर आता आपण हे झाकण काढून घेऊयात. पाच मिनटं झालेले आहेत.
तर तुम्ही पाहू शकता पाच मिनटं झालेले आहे आणि आपल्या भाजीला खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे. छान भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे आणि गार्निशिंगसाठी त्याच्यावर आपल्याला कोथिंबीरही ॲड करायची आहे. जर तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला पाहायला विसरू नका मंडळी.